नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, दिंडोरी, वणी, सिन्नर त्या ठिकाणी lasalgaon बाजार समिती या ठिकाणचे बाजारभाव बघणार. येवला, येवला अंदरसूल, त्याचबरोबर मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव अठराशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. पुढे शेवटपर्यंत बघा. एकोणीसशे रुपयापर्यंतचे मार्केट, दोन हजार रुपयापर्यंतचे मार्केट सविस्तर संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करत करतो आहे. स्क्रीन शकता आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरु या ठिकाणी बा सोमवार रोजचे बाजारभाव आहे. तर बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोळच्या कांसाठी आवक या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो पंधरा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. तर कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त पंधराशे एकावन्न, सरासरी एक हजार एकावन्न रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी पिंपळगाव बसवंत नाशिक जिल्ह्यामध्ये बाजारभाव चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट. आता फक्त बाजार समिती आणि बाजार समितीचे जास्तीचे दर सांगणार आहे तुम्हाला. सरासरी कमीत कमी आणि आवक बघायची आहे. मुंबई या ठिकाणी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट. कराड हलवा कांदा तेराशे, येवला लाल कांदा बाराशे एकाहत्तर, येवला अंदरसूल लाल कांदा या ठिकाणी बाराशे ते बासष्ट, lasalgaon लाल कांदा तेराशे दहा, lasalgaon विंचूर लाल कांदा बाराशे सत्तर, सिन्नर नायगाव लाल कांदा बाराशे सव्वीस, दिंडोरी वणी लाल कांदा सतराशे पस्तीस, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा एकोणीसशे, पुणे या ठिकाणी लोकल कांदा सोळाशे रुपयापर्यंत चालू आहे. पुणे कडकी चौदाशे, पुणे मोशी लोकल कांदा एक हजार. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोल जच्च्या कांद्यासाठी आवक पंधरा हजार क्विंटलची दाखल झाली. lasalgaon, पिंपळगाव, त्यानंतर नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज कांद्याच्या भावात घसरण. आजच नाही तर गेल्या निर्यात बंदीपासून म्हणजे दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीसपासून ही कांद्याच्या भावात पडझड आणि घसरण झालेली आहे आणि एकंदरीत निर्यात बंदीमुळे हे पडझड घसरण झालेली आहे. निर्यात बंदी उठवावी शेतकऱ्यांची कायम मागणी आहे, तरीसुद्धा केंद्र सरकार काय या संदर्भात निर्णय घेतं ते बघण्याजोगं आहे. वारंवार शेतकरी या ठिकाणी निवेदनं, निर्णयपत्र देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पणन मंत्री यांना व केंद्रीय या ठिकाणी पणन मंत्री संपूर्ण पत्र देत आहे. आता काय बघण्याजोगं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं निर्यात बंदी संदर्भात नक्की तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.